हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जो उपाय पाहणार आहोत ते म्हणजे बऱ्याच वेळा काही काही जणांचे जे आयब्रोचे, आयलॅशेसचे म्हणजेच आपल्या भुवयांचे आणि पापण्यांचे जे केस असतात ते पातळ असतात, विरळ असतात. त्यामुळे आपल्याला कोणताही शेप व्यवस्थित देता येत नाही. त्यासाठी आपण आज एक छान आणि असरदार उपाय पाहणार आहोत, ज्याच्यामुळे आपले भुवयांचे आणि पापण्यांचे जे केस आहेत ते दाट आणि सुंदर होणार आहेत. चला तर मग आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी आपल्याला पहिली जी गोष्ट लागणार आहे ते म्हणजे खोबरेल तेल. तर इथं मी दोन चमचे खोबरेल तेल घेणार आहे. हे सिरम मी पंधरा दिवसांसाठी बनवत आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आणि दुसरी जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल. हे तेल देखील तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये भेटून जाईल. इथे मी एक चमचा एरंडेलचं तेल घेणार आहे. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स. हे पण तुम्हाला मेडिकलमध्ये भेटून जाईल. तर इथं मी दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स घेत आहे. तर असं या पिनच्या मदतीनं मी यातील ऑइल काढत आहे. अशा पद्धतीनं हे तेल काढून घ्यायचं आहे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचे. त्यानंतर हे सीरम जे आपण बनवलेलं आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. तर हे जे आपण सीरम तयार केलेलं आहे ते तुम्हाला रोज रात्री झोपताना तुमच्या पापण्यांना आणि भुवयांच्या केसांना लावून झोपायचं आहे. यामुळे तुम्हाला एका आठवड्यातच फरक जाणवेल. तुमचे आयब्रोजचे केस किंवा पापण्यांचे केस जे आहेत ते तुम्हाला दाट झालेले दिसतील. तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि याचे काय रिझल्ट तुम्हाला येतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच छोटे छोटे छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Thank you.